श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थांचे परम अर्थाचे स्वामी बोल याचे पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. भगवंताचे 6 सद्गुण असतात. ऐश्वर्य, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य हे 6 सद्गुण आहेत. यांनाच भग असे म्हणतात. हे भग ईश्वराकडे असतात म्हणून तो भगवंत. स्वामी महाराज हे साक्षात भगवंतच आहे. पण हे सद्गुण म्हणजेच तरी काय? सुख, समाधान, शांती आणि आनंद हे ऐश्वर्य, नीती, न्याय आणि कृपा हा धर्म, सर्वत्र सर्व काळ कार्याची सिद्धी हे यश, निरांतराची ऐहिक व परलौकिक अनुकूलता हे वैभव, निजारूपाची स्पष्ट व नित्य जाणीव हे ज्ञान, हे सर्व असूनही निरपेक्ष, निस्वार्थ आणि निर्लस राहणे हे वैराग्य. या 6 गुणविषयांचा पाया असणे यालाच अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कार्याची उभारणी होते. हे अधिष्ठान देणारा भगवंत असतो. पूर्वजन्मातील कर्मे हे संचित असते. वर्तमान जन्मात भोगल्यास येणारा त्यातील अंशभाग म्हणजे प्रारब्ध. प्रारब्धातील पुण्यरूप सत्कर्त्याने सुख समाधान तर पापरूप दृश्यकर्त्याने दुःख अनुभवास येते. देव व गुरु सहसा प्रारब्धात ढवळाढवळ करीत नाही. प्रारब्ध टाळून टाळता येत नाही, ते कालांतराने पुढे उभे ठाकतेच. म्हणून प्रारब्ध भोगून संपवावे. या प्रारब्धात नसलेल्या गोष्टीची प्राप्ती देवगुरु करून घेतात, तेव्हा ती पुढील जन्मातून घेतलेली उधारी असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.